आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हा आहे घनसावंगी मतदारसंघातील अपक्ष म्हणजेच भाजपाचे बंडखोर उमेदवार सतीश घाटगे पाटील यांचा बंगला. सध्या या बंगल्यामध्ये पक्षप्रवेश करण्याची सर्वत्र घाई सुरू आहे आणि हा पक्षप्रवेश केवळ जनतेच्या आग्रहाखातर होत आहे, जनता स्वतःहून करून घेत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एवढंच नव्हे तर विद्यमान आमदार आणि माजी मंत्री असलेल्या राजेश tope यांच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावायचं काम मी नाही केलं, तर विद्यमान आमदार आणि माजी मंत्री असलेल्या राजेश tope यांच्या या मतदारसंघाला बालेकिल्ल्याला सुरुंग लावायचं काम मी नाही केलं, तर त्यांच्या पंचवीस वर्षाच्या काळ्याकुट्ट कारकिर्दीमुळे हे वाटोळ झालं आहे. आणि आता नुसतं सुरुंगच नाही तर जनता आर डी एक्सच्या स्फोटाने ते उडवून देणार असल्याचं भकीतही सतीश घाटगे पाटील यांनी केलं आहे. ई डी टी व्हीच्या सडेतोड प्रश्नांना त्यांनी दिलेली सडेतोड उत्तरे. तर चला वेळ न घालवता आपण थेट त्यांच्याशीच बोलूयात. सतीश घाटगे पाटील, घनसावंगीचे अपक्ष उमेदवार. सर, मुद्द्यालाच आपण बोलूयात. घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून तुम्ही पूर्वी भाजपकडून उमेदवारी मागितली होती, पण त्यांनी ती दिली नाही. जे काय असेल ते असेल, पण नंतर तुम्ही बंडखोरी करून अपक्ष म्हणून उभे राहिलात आणि गेल्या अनेक वर्षांपासून सुमारे तीस पस्तीस वर्षापासून जे प्रस्थापित आहेत इथलचे विद्यमान आमदार राजेशजी tope यांच्या गडाला, यांच्या बालेकिल्ल्याला तुम्ही सुरुंग लावताय. का लावताय? काय घडलं असं की जेणेकरून तुम्हाला हा सुरुंग लावा वाटला?
नाही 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 मी लावत नाही हा सुरुंग वगैरे. ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीत त्यांच्या पंचवीस वर्षाच्या काळाकुट्ट अशी जी कारकिर्दी की ह्या मतदारसंघाचं अक्षरशः वाटोळ झालं आहे. जनता मजबूर होती, जनतेसमोर पर्याय नव्हता. आज त्यांना सक्षम पर्याय आहे, म्हणून जनता सुरुंग नाही तर जनता त्या ठिकाणी त्यांना काय म्हणते, आर डी एक्सने स्फोट निवडून देणार आहे.
बरं, कोणत्या निवडणूक कोणत्या मुद्द्यावरही तुम्ही निवडणूक लढवताय?
विकासाच्या मुद्द्यावर.
विकास तर मागच्या पंचवीस वर्षापासून झाला असं विरोधक म्हणतात.
मी जो विकास केला, जसं माझे की मी त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर नाही, माझं विजन, माझी डॉक्युमेंटरी जर तुम्ही बघितली की माझं विजन काय आणि विकास मी काय केला, ते बघा तीनशे पस्तीस किलोमीटरचे पांदन रस्ते जे आजपर्यंत कोणताही साखर कारखानदार ते करू शकत नाही. माझं विजन आहे अकराशे किलोमीटरचे पांदन रस्ते करायचे आणि हे पांदन रस्ते ज्यावेळेस मी सत्तेत जाईल त्यावेळेस यांना पक्क्या रस्त्याने जोडायचं की जेणेकरून माझा शेतकरी हा जसा पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी सदन आहे तसा शेतकरी शेतकरी पाणी आणि सदन आहे, ते रस्ते नाही म्हणून तो अडचणीत आहे. तर ते रस्ते झाले तर तो त्या ठिकाणी म्हणजे वेगळ्या पद्धतीचं मुवमेंट त्या ठिकाणी होईल आणि उद्योगाचा दर्जा शेतीला दिल्यासारखं होईल, म्हणून तो एक विजन आहे. त्यानंतर माझे गुंज उपसा जलसिंचन योजना जी बहात्तर गाव हे दुष्काळात होरपळतात, मार्च फेब्रुवारी मार्चमध्ये मी स्वतः बेचाळीस गावाला मागच्या वर्षी टँकरने पाणी पाजलं माझ्या खर्चाने, कारखान्याच्या खर्चाने. सांगायचं तात्पर्य की सरकारची यंत्रणा तिथं पण काम करत नाही. ही गुंज उपसा जलसिंचन योजना जर झाली तर या बहात्तर गावाला पाण्याचा प्रश्न राहणार नाही, कारण अतिरिक्त वाहून जाणारं पाणी लिफ्ट करून या भागातून फिरवण्याचं, जसं बारामतीत फिरवलं आहे, सांगोल्यात फिरवलं आहे, तसं आटपाडीत फिरवलं आहे, तसं आम्हाला इथं फिरवायचं आहे. आणि बहात्तर गावं मला दुष्काळमुक्त करायचे आहेत. अनेक योजना आहेत. आम्ही समृद्धी कारखाना चालवत असताना शेतकऱ्याला स्वाभिमान सन्मान मिळावा, त्याच्या मुलीच्या लग्नात एक क्विंटल साखर घरपोच त्याला दिल्या जाते, त्यानंतर ती मोफत असती. त्यानंतर आम्ही आता मंगल कार्यालय बांधतोय, त्या मंगल कार्यालयात या ऊस उत्पादक सभासदाच्या मुलीच्या लग्नाला फक्त नाममात्र म्हणजे मेंटेनन्सचा जो खर्च होतो त्या खर्चातच आपण ते उपलब्ध करून देणार आहेत. अशा अनेक कामं आहेत. आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका जिल्ह्यातले, यांना तुम्ही विचारू शकता, त्यांच्या मुलीच्या लग्नात आम्ही समृद्धी ट्रस्ट एकवीस हजार रुपयाची मदत करते. म्हणजे खालच्या घटकापासून तर वरपर्यंत आम्ही त्या ठिकाणी काम करतोय आणि काम लॉंग विजन घेऊन आहे. जसं गलाटीचा प्रश्न आहे, कोणी त्याच्यावर बोलतं नुसतं, कोणा आता लोकांचं पाणी उपलब्ध प्रमाणपत्र कोणालाच मिळालं नाही, ते पाणी प्रमाणपत्र उपलब्ध प्रमाणपत्र आम्ही त्या ठिकाणी प्राप्त केलं आहे जवळपास, आणि तो प्रश्न पण सुटणार आहे. तिसरा प्रश्न अजून एक सगळ्यात महत्त्वाचा की सांगितलं गेलं लोकांना की छोटे छोटे प्रत्येक भागाचे प्रश्न आहे, जसं मंगरूळ बंधारा आहे, स्केप नाही आहे, तो स्केप करायचा आहे. सगळे प्रश्न, रस्ते पंच्याण्णव टक्के गावात रस्ते नाही जायला, एस टी महामंडळ दहा गावात आठ ते दहा एवढ्या मोठ्या तीनशे दोनशे अठरा गावापैकी आठ ते दहा गावात एस टी जाते, म्हणजे ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. अनेक माझ्या शिक शिकणारे मुलं मुली आहेत यांना पायी जावं लागतं तीन तीन चार चार पाच पाच किलोमीटर, कारण एस टी महामंडळ म्हणतो जायला रस्तेच नाही. आम्ही इन्क्वायरी केल्या, आम्ही त्यांची रिक्वेस्ट केली, आम्हाला काही ठिकाणी स्वतःच्या खर्चाने दुरुस्त करून द्यावं लागले रस्ते, तेव्हा महामंडळाच्या गाड्या चालायला लागल्या. म्हणजे हा जो अंधाधुंद प्रकार या ठिकाणी कोणाचे कंट्रोलिंग नाही, इथं म्हणताय आंधळ दळतंय कुत्रं पीठ खाते, त्या प्रकारचा राज्यकारभार चालला होता आणि फक्त पैसे जमा करण्याचा, आपल्या संपत्ती वाढवण्याचा या ठिकाणी चाललं होतं. पण जनता ऊसामुळे त्या ठिकाणी दबलेली होती. पण आता जनतेला माहिती आहे की समृद्धी कारखाना हा दहा हजार टनी त्या ठिकाणी होतोय, त्यामुळे जनतेला ऊसाची भीती राहिलेली नाही. जनतेला आम्ही अडीच वर्षात सर्व अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचे सरकारच्या माध्यमातून मी काम आणले, सरकारने अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतला दिला. हे अनेक गोष्टी आहेत, अनेक कार्यकर्ते आम्ही उभे केले. आज तुम्हाला जर बघायला गेले तर कोणताही प्रस्थापित पुढारी माझ्याबरोबर नाही, आमच्याबरोबर सर्व सर्वसाधारण लोक आहेत सगळे, जे म्हणजे आता या सर्वसाधारण लोकांमधून ज्याला म्हणतो कॉमन पीपल, कॉमन पीपल आता या निवडणुकीत उतरली आणि हे इतिहास तुम्हाला ब दिसल.
बरोबर. हम्म हम्म.
मी आज जे इंटरव्ह्यू तुम्ही माझा घेताय ना, तुम्ही तेवीसला बघा की तेवीसला ही कॉमन पीपल विजय झालेली असेल शंभर टक्के.
बर. नाही, पण विरोधक असाही आरोप करतात तुमच्यावर की तुम्ही बाहेर गावचं पार्सल आहे तर मग इथे येऊन विकास करायची काय गरज आहे, इथं कशासाठी आले आहेत, काय आलात?
काय आहे माहिती आहे का, आता मी कारखाना टाकून या ठिकाणी मला पंधरा वर्ष झाले.
हो
दोन विषय आहेत की मला अतिशय दुर्दैवाने या ठिकाणी म्हणावं लागतं की आज माझ्या भागात घनसावंगीत त्या ठिकाणी मी या पंधरा वर्षापासून हा यज्ञ चालवतो आहे. माझ्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून हा कारखाना चालवताना मी कोणत्या परिस्थितीत हा कारखाना नावारूपाला आणला याच्याबद्दल मी आज इतके इतक्या थोडक्यात व्यक्त होऊ शकत नाही. पण मला सांगा, जालना आणि औरंगाबाद एकच जिल्हा होता पहिले, जालना जिल्हाच नव्हता, जालना जिल्ह्याची मागणी बी कोणाची नव्हती, पण जालना जिल्हा झाला.
हो नव्हता.
मग आता मी जर औरंगाबादमध्ये राहून गेलो जिल्ह्यात, म्हणून मी बाहेरचा आहे का नाही? बरं, मी बाहेरचा आहे तर तुम्ही आज माझ्या घरात बसल्या, एक मला सांगा, जे मला बाहेरचे म्हणतात मला त्यांना एक सांगायचं आहे की जन्मानं कोण कुठे जन्मलं, जर जन्माला कोणाला कुठे जन्मायचं जर त्याच्या त्याच्या हातात असतं तर मग जे मला बाहेरचे म्हणतायत तर मला सांगा, मी त्यांच्या त्यांच्या वडिलाच्या पोटी जन्माला आलो असतो. त्यांनी सोन्याचा चमचा घेऊन ते जन्मले, मी तर संघर्षातून जन्मलो आहे. माझा बाप तर साखर कारखान्यात कर्मचारी होता, त्यांचा बाप संस्थापक त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक मुरब्बी राजकारणी, मग मी त्यांच्या घरी जन्मलो असतो ना, ते माझ्या हातात नाही. पण माझी जन्मभूमी जरी घनसावंगी नसली तरी माझी कर्मभूमी घनसावंगी आहे. कारण प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा की कोणतं युद्ध कर्मभूमीवर लढलं गेलं, जन्मभूमीवर नाही. आज समर्थ रामदास स्वामींचं तुम्ही उदाहरण घेऊ शकतात. म्हणजे समर्थ रामदास स्वामींचं जन्मस्थळ इथं आहे हे अनेक लोकांना माहीत नाही, पण त्यांचं कर्मभूमी सज्जनगड आहे पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण तुमची कर्मभूमी कोणती?
बरं.
तशी माझी कर्मभूमी, आणि कर्मभूमीत मी हे युद्धात त्यांच्याबरोबर तयार आहे लढायला. त्यांनी अशी पळवाट काढून काहीतरी आपल्या वेडावाकडे बोलू नये, त्यांनी समोर समोर लढाई करावी, विकासाची लढाई करावी आणि त्यात मला हरवावं असं काहीतरी स्टेटमेंट करून जनता त्यांना वेड्यात काढेल, बाकी काही मला त्यात बोलायचं नाही.
आता घनसावंगीमध्ये लढणारे तुम्ही तिघही दिग्गज आहात, तिघही कारखानदार आहात, तर मग कसे आहे कारखानदारीचं?
नाही, कारखानदार आम्ही साखर कारखानदार आम्ही दोघंच आहोत. पहिली गोष्ट लक्षात घ्या, साखर कारखानदारी ही एक वेगळा पॅटर्न आहे. साखर कारखानदारी आणि छोटे छोटे गुळ पावडर युनिट
नाही, तिसऱ्या तिसऱ्या व्यक्तीने कुठल्या तरी कारखान्याचे आत्ताच भूमिपूजन केलं
कारखाना, साखर कारखाना ही आयडेंटिटी टोटल वेगळी, लक्षात घ्या. साखर कारखाना जर तुम्हाला करायचा असला तर तुम्हाला गव्हर्नमेंटचं I am घ्यावं लागतं, सेंट्रल गव्हर्नमेंटचं.
बरं.
त्या आय एमची आट अशी की पंचवीस किलोमीटरमध्ये तुम्हाला त्या भागात कुठेही गुळ, कुठेही तुम्हाला साखर कारखाना एअर डिस्टन्समध्ये नसला पाहिजे. आता दुसऱ्यांचे जे काय मी त्यात ते साखर कारखाने असं जर ते म्हणत असतील तर ते चुकीचं आहे. त्या दिवशी मुख्यमंत्री बी म्हटले ते साखर कारखाने नाही, साखर कारखाने नाही आहेत ते. ते मला सांगा की आज बीडमध्ये जा, माजलगावमध्ये जा, ठिकठिकाणी तुम्हाला असे युनिट दिसतील बाराशे पन्नासचे, खूप आहेत ते. त्यांची फ्युचर्स काय हा मी बोलू शकत नाही, पण साखर कारखाना एक वेगळा आहे. त्यांच्याकडे कॉपरेटिव्ह दोन कारखाने आहेत आणि माझ्याकडेच खाजगी दोन कारखाने आहेत. त्याच्यामुळे साखर कारखाने या ठिकाणी चार, या ठिकाणी तीनच कारखाने ऑपरेट आहेत. या ठिकाणी दुसरे जे युनिट आहेत ते दुसरे बाय प्रॉडक्ट तयार करतात, गुळ पावडर युनिट वगैरे, त्या पद्धतीने ते साखर कारखानदार नाहीत.
हम्म, हम्म. तर मूळ थोडा विषय असा आहे की तुम्ही ज्यावेळेस सभा झाली होती त्यावेळेस तुम्ही भाजपला इशारा दिला होता की मला हलक्यात घेऊ नका. कदाचित त्या इशाऱ्याचा तर परिणाम नाही की तुम्हाला तिकीट दिलं नाही की बघूया त्यांचं कसं होईल आता ते.
नाही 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 एक वेळ लक्षात घ्या की प्रत्येक गोष्ट ओपन करायची नसती. काही आमची पॉलिसी असेल तिकीट न देण्याची पक्षाची
काय सांगाल तुमच्या निवडणुकीच भकीत की आता निवडून आल्यानंतर तुम्ही परत कुठल्या पक्षात जाणार? कुठंतरी अटॅच व्हावं तर लागेल, अपक्ष म्हणल्यावर कुठंतरी अटॅच व्हावं लागणार आहे.
नाही. हे बघा, मी जेव्हा अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, माझ्या जनतेला मी एक शब्द दिला आहे, मी कोणत्याही पक्षात जाणार नाही. आणि अशी वेळ आलीच तर जसं मी त्यावेळेस लोकांना बोलून ठरवलं होतं की मी फॉर्म भरायचा की नाही भरायचा, तो तो निर्णय जनता माझी घेईल. कारण मी तर नाममात्र आमदार आहे, आमदार राहील, ते खरे आमदार ते जनता आहे.
पण सर, विकास करायचा असेल तर कुठल्या तरी पक्षाशी अटॅच तर व्हावं लागेल किंवा निधीसाठी असेल किंवा सरकार दरबारी तुमच्या मागण्या असतील.
एखादा ब्रिलियंट आमदार जर असला म्हणजे कोणाची कुवत किती काम करण्याची याच्यावर कोणत्याही गोष्टी ठरतात. मी सांगितलं ना तुम्हाला की माझी कुवत किती काम करण्याची आणि त्यावेळेस कोण माझ्या मतदारसंघाला त्या पद्धतीने हे जे गोष्टीत माझ्या मागण्या काहीच नाही. मला मंत्री संत्री आमदार मंत्री संत्री नाही व्हायचं आहे. माझ्या मागण्या एकच आहे, जो माझा गलाटीचा प्रकल्प पूर्ण करून देईल मी त्या सरकारला पाठिंबा देईल. जो माझा गुंजूप जलसिंचन योजनेला मंजुरी देईल तात्काळ मी त्याला पाठिंबा देईल. माझ्या गोदाकाठचे रस्ते उच्च तंत्रज्ञान वापरून जो कॉन्क्रीटने करून देईल मी त्याला पाठिंबा देईल. माझ्या माझ्या त्या ठिकाणी विजेचा प्रश्न आहे आमच्या इकडं प्रचंड, तो प्रश्न सोडवण्याचं सरकार मला आश्वासन देईल मी त्याला पाठिंबा देईल. मी म्हणजे जनता, ही जनता त्याला पाठिंबा देणार आहे. कोणाला? ज्या सरकार हे आमची कामं सोडील. मग सरकार कोणाचं बनतंय काय बनतंय हे तेवीस नंतर कळेल आणि निश्चित आम्ही त्यात असू त्या निर्णयात, मला असा आत्मविश्वास स्वतःचा आहे.
नक्कीच या आत्मविश्वासासाठी साठी तुम्हाला शुभेच्छा आहेत. पण आणखी एक तुमच्या मतदारसंघात एक अडचण आणखी एक दिसून आली की तुमच्या नावात साधर्म्य असलेला आणखी एक उमेदवार उभा आहे, त्याचा काय <laughs> बंदोबस्त किंवा परिणाम काय होईल का तुमच्या मतदानावर?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आता जनता दूधखोळी नाही. पण मला एक म्हणायचं आहे की अपक्षाच्या एका अपक्षाला एवढं घाबरलं नाही पाहिजे. मी माझ्याकडे कोण आहे हो सांगा तुम्ही? माझ्याकडं नाही नाही हा पाठी कोरी आहे, नाही नाही माझ्याकडे कोणी प्रस्थापित नेता नाही आहे.
नाही, तुमची पाठी कोरी आहे आतापर्यंत, त्याच्यामुळं
आम्हाला भाषण करायचं, माझा घसा फाटला आहे, मी एकटं सोडला तर कोणी स्टार प्रचारक नाही.
माझी जनताच अरेंज करते सगळं, स्टेज अरेंज तीच करते, स्पीकर तेच अरेंज करते. मला कु कुतूहल वाटायला लागले, सभा आमची जनताच अरेंज करते आणि मग ती सभा आम्ही ऑर्गनाईज केलेली सभा करतो. तुम्ही आता बघू शकता की मला की त्या ठिकाणी म्हणजे जे काय मूळ प्रश्न काय तुमचा
की जे साम्य नावातलं साधर्म्य.
नाव, अच्छा, तर त्यांनी घाबरून त्यांच्या गावातला माणूस येतो, त्यांनी त्या नावाला, तो त्यांच्या पात्रवाल्यातला माणूस आहे, त्यांनी बघावं आणि त्यांनी त्या माणसाला साम्य ना.
अच्छा.
आणि हेच नाही म्हणजे माझा तर स्पष्ट आरोप आहे की चिन्हसुद्धा गोपनीय असतात. मी कोणती डिमांड केली ते चिन्हसुद्धा लीक झालेले होते.
हम्म हम्म. बर.
म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन नोंदवलं आहे निवडणूक आयोगाकडे की मी जे चिन्ह मागितले ते समोरच्याला कशी माहिती झाली, त्यांनी सेम ते चिन्ह का मागावे हा प्रश्न मला पडला. म्हणजे माझी कुठेतरी कोंडी करायची. पण लोक हे बघा म्हणतात ना की बुवा आता नरेंद्र मोदी नावाची माणसं भरपूर आहे, पण नरेंद्र मोदी नरेंद्र मोदीच आहे ना, बरोबर आहे की नाही?
अगदी हो.
की नाव शेवटी कोण ते आयडेंटिटी कोण आहे व्यक्ती त्याच्यावर डिपेंड आहे. नावात अनेक ठिकाणी साम्य आहेत, त्यांच्या नावाचे अनेक लोक आम्ही करू शकत होतो, पण आम्ही असं छुपेवार करत नाही, समोर येऊन लढतो आम्ही. एवढे त्यांच्याकडे सत्ता होती तरी त्यांना छुपेवार करावं लागत आहे.
नेमकी तुमची जी निवडणूक आहे ती कोणाच्या विरोधात आहे? दोन उमेदवार आहेत तुमच्या समोर.
माझी ही नाही, माझी ही निवडणूक मी दोन्ही उमेदवाराबद्दल बोललो. एक माणूस आहे जो सोळा वर्ष, जो अठरा वर्ष त्या ठिकाणी मंत्री होता, सात वर्ष पंत त्यानंतर म्हणजे पंचवीस वर्ष जो सत्तेत आहे, त्या माणसांना मला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही सांगतायत की मला अजून एकदा त्या ठिकाणी
आमदार करा.
आमदार करा, तर मग लोक विचारतात अजून का करायचं आहे? मग आता तुम्ही जर पंचवीस वर्ष तुम्हाला फार सर्वोच्च पदावर नेऊन बसवलं, पालकमंत्री म्हणजे एका पालकमंत्र्याकडं डी पी डी सीचं तुम्हाला माहिती आहे किती कोटीचे फंड्स असतात.
येस.
मग आज घनसावंगीत तुम्ही फिरा ना, तुम्ही बघा ना, पूर्ण खजिना जिल्ह्यात हातात असतो.
पूर्ण खजिनाच त्याच्या हातात असतो तालुक्याचा. येस.
मग पंचवीस पंधरा पंधरा वर्ष तुम्ही पालकमंत्री होतात आणि आज तुम्ही म्हणता आम्हाला विकास करायचा आहे, मग तुम्ही काय केलं बाकी?
काय केलं? बरं.
हा प्रश्न जनता विचारते. मग आज तुम्हाला ते म्हणतात, आज तुम्हाला का व्हायचं आहे आम परत? आता तुम्ही काय इथे विमानतळ आणणार आहात, मेट्रो स्टेशन आणणार आहात, I T park आणणार आहात, जनतेला सांगा ना काय आणणार आहात. जसं की एका काळात तुम्ही एक्सप्रेस कॅनल घेऊन गेलात, एका काळात तुम्ही बारामती केली, म्हणजे तुम्ही जे काय पेपरवर केलंय, आता विकास गंगा वाहते तुमची रोड रोडाने, ती रोडनी रोडनी प्रत्येक ठिकाणी मला लोक घेऊन फिरतात. साहेब बघा, नालीचं पाणी पूर्ण रोडवरून प्रत्येक गावातून वाहत असतात. लोक अक्षरशः त्याची त्या ठिकाणी टिंगलटवाळणी करते. त्यांनी स्वतः विकास गंगा नावाचं जे पुस्तक काढले, लोक म्हणतात बघा आमची विकास गंगा वाहते. काही लोक कचरा दाखवतात, म्हणतात बघा आमची बारामती, म्हणजे हे खड्डे दाखवतात, गुडघाभर खड्डे. म्हणजे अनेक प्रश्न असे आहेत की बाबा त्यांना तर अधिकारच नाही. दुसरा राहिला प्रश्न, एक हजार मताने किंवा पंधराशे दोन हजार मताने जो माणूस पडतो तो प्रति आमदार असतो, मी या मताचा आहे. या पाच वर्षात त्यांचं सरकार होतं अडीच वर्ष, त्यांचे मुख्यमंत्र्यांशी चांगले संबंध आहे असं मी ऐकतो, त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत. आणि मग इतके सगळे कौटुंबिक संबंध असताना हे एक सिंगल रुपया या मतदारसंघात आला नाही, एक मुतारी कुठे उभी राहिली नाही. मला त्याबद्दल खंत वाटते. मी मी जेव्हा भाजपमध्ये गेलो तुम्ही अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचे काम आणले, तुम्ही प्रत्येक गावाला विचारू शकतात. बरं, त्यांची चॅरिटी पण नाही, बरं त्यांचं काही कामच नाही, ही फॅक्ट आहे. कोणाला विचारू शकता तुम्ही? मी माझ्या कामाच्या जीवावर आणि पुढच्या विजनच्या जीवावर निवडणुकीत उभा आहे. ते दोघं जण त्या ठिकाणी मला असं वाटतं की दोघांनाही विकासाविषयी काही नाही. एकाला तिसऱ्यांदा करून काहीतरी करून हॅट्रिक करायची, दुसऱ्याला डबल हॅट्रिक करायची. मला जनतेचा सालदार व्हायचं आहे आणि मला माझी जनता विकासाकडे घेऊन जायची आहे. हे तिघा दो आमच्या तिघातला फरकच आहे.
सर, विकास कामाचं तर काही राहिलंच नाही ना, सगळा विकासच झाला घनसावंगीचा. तुम्ही आमदार झाल्यावर काय करणार आहेत मग, अशी जनता म्हणते.
नाही नाही कोण म्हणजे विकास जर झाला, हो तुम्ही बघितले नाही की येताना लेफ्ट साईडला ते आमचं एअरपोर्ट आहे आणि उजव्या साईडला आमची five star M I D C आहे.
सगळा विकास झाला घनसावंगीचा, काय राहिलं नाही.
आणि उजव्या इकडे पुढं जर तुम्ही आलात तर तुम्हाला त्या ठिकाणी मेट्रो स्टेशन दिसेल. आणि आमच्याकडून इथून पाटाचे पाणी त्या दुधनापर्यंत गेलं आहे चारही बाजूनी. आणि आता पुढचं प्लॅनिंग आमचं अजून मोठं आहे की इथं स्पेस स्पेस सेंटर उभं राहावं म्हणून.
घाटगे सर, तुम्ही खूप सडेतोड प्रश्नांना सडेतोड उत्तर दिली, त्याबद्दल ईडी टीव्हीच्या वतीनं मी दिलीप पोहनेरकर तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, thank you.